हिंदुस्थानात नरेंद्र पर्व, महाराष्ट्रात देवेंद्र पर्व, तर सिंधुदुर्गात राणे पर्व. नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती करुणा अमोल घाडीगावकर सरपंच, श्रीयुत अमोल गोविंद बोंद्रे उपसरपंच, श्री प्रफुल्ल धुरी ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य विशाल गोपाळ कासले, मानसी महेश मेस्त्री, अनुश्री अनंत परब, अंकिता अंकुश घाडीगावकर, प्रदीप तुकाराम घाडीगावकर, मानसी मंगेश तेली, नूरजहां मोहम्मद सलीम खोत, प्रदीप वसंत कदम, सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत वरवडे.
एकमेव बलाधीश भारताचे भविष्य.